सेटचा आज 10 वाजून 5 मिनिटांनी मी परीक्षार्थी आहे आणि मी पाहतोय की 10 वाजून 5 मिनिटं झाली, आम्ही वर्गाच्या बाहेर आलो. पेपरला अक्षरशः mahajyoti, sarthi, बार्टीचा पेपर फुटलेला आहे, याला सील सुद्धा नाहीये. आपण पाहू शकताय, झेरॉक्स काढलेली हा पेपर आहे. Sinhagad college of engineering, Kashibai Navale, Vadgaon येथील हा पेपर आहे. mahajyoti, sarthi PhD fellowship करता सरकारने विद्यार्थ्यांची चेष्टा लावली. अक्षरशः आपण पाहू शकतो, विद्यार्थ्यांच्या पेपरला सील नसलेला हा पेपर आहे आणि सरकार विद्यार्थ्यांबरोबर चेष्टा करत असलेला आपल्याला दिसून येते. या सरकारचा तसेच mahajyoti, sarthi, बार्टीच्या विद्यार्थी हे पाहू शकता, माझाच पेपर नाहीये, दुसऱ्या पण विद्यार्थ्यांना सील सुद्धा नाहीये. आमचा भविष्याचा प्रश्न आहे मॅडम.
barti, sarthi, mahajyoti या स्वायत्त संस्थांच्या अंतर्गत PhD संशोधक विद्यार्थ्यांच्या फेलोशिप करिता पूर्व परीक्षेचे आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाकडून करण्यात आले होते. या परीक्षेत दोन वेळा गोंधळ झाल्याने ही परीक्षाच आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. प्रशासकीय चुकांचा भुर्दंड विद्यार्थ्यांना बसलाय.
सत्राची तारीख 24 डिसेंबर झाली. मी 24 डिसेंबरला माझ्या स्वखर्चाने माझ्या सगळं हे पत करून तिकडं रिलिव्हिंग लेटर घेऊन माझ्या युनिव्हर्सिटीचा विरोध घेऊन मी परीक्षेला आले, कारण मला गरज आहे सर फेलोशिपची, म्हणून मी आले. मी व्हिएतनामवरून इथे आले. मला माझ्या कॉलेजने आता पेनल्टी लावली, मी हाफ वे सोडून आल्यामुळे 2 लाखाची. हे माझ्याकडे माझं लेटर आहे कॉलेजचं. मी ते सोडून 24 डिसेंबरला रात्री, 23 डिसेंबरला रात्री प्रवास करून 24ला इथं परीक्षा दिली. तो पेपर बाहेर आल्यावर कळतंय की फुटलेला आहे. आणि परत आज जर तुम्ही आज परीक्षा घेतली, परत तो पेपर असाच. म्हणजे आमचं काय आहे की नाही, आमचं उद्या सेमिस्टर एंडची परीक्षा आहे, म्हणजे आम्ही हेच करत बसायचंय का?
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाचे प्रमुख BP Kapadnis यांनी तर ही परीक्षा घेण्यासाठी आम्ही सक्षम नाही, ही परीक्षा आमच्यावर लादण्यात आल्याची जाहीर कबुलीच दिली आहे.
सर, हे पात्रता परीक्षा कंडक्ट करणे हे आहे. हे आमच्यावरती ही परीक्षा लादली गेली आहे. आम्हाला हौस नाही आहे तुमची CET परीक्षा घेऊन तुम्हाला त्या बेसिसवरती फेलोशिप द्यावी, याच्यात आम्हाला रस नाहीये.
परीक्षेचे आयोजन करताना आयोजकांकडून चुका झाल्या याचा भुर्दंड आम्ही का सोसावा, असा सवाल संशोधक विद्यार्थी उपस्थित करतात.
17चा पेपर 23ला गेला, 23चा पेपर 10ला आला. या सगळ्या सरकारी घोळामध्ये आम्ही सर्व विद्यार्थी भरडले जातोय. दरवर्षी येणं, आमचं काम सोडणं, या सगळ्या गोष्टींमध्ये विद्यार्थी भरडला जातोय. आणि आताही पुन्हा विद्यापीठाने याला स्थगिती दिली आहे. सर्वात महत्त्वाचं की आम्ही ह्या विषयात किती वेळा लक्ष द्यायचं आणि शासनाच्या झालेल्या चुका किंवा त्या सिस्टीमच्या झालेल्या चुका यांचा भुर्दंड आम्ही विद्यार्थी किती वेळा घ्यायचा. सर्वात महत्त्वाचं, या सगळ्या गोष्टी शासनाने सोडून सर्व विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे सरसगट सर्वांना फेलोशिप द्यावी, हीच एकमेव आमची विद्यार्थ्यांची मागणी आहे.
या परीक्षेच्या आयोजनात काय गोंधळ निर्माण झाला, विद्यार्थी का संतप्त झाले, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
ही परीक्षा 17 डिसेंबर रोजी घेणार असल्याचं जाहीर केलं. परीक्षेचं हॉल तिकीट विद्यार्थ्यांना ईमेलद्वारे पाठवण्यात आले. मात्र त्याच दिवशी UPSC गट ड ची परीक्षा असल्याने ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली. 24 डिसेंबर 2023 रोजी पुन्हा परीक्षा घेण्यात आली. धक्कादायक म्हणजे या परीक्षेमध्ये 2019चाच पेपर कॉपी पेस्ट करण्यात आला. परीक्षा पारदर्शकरित्या पार पाडली नाही असा आरोप झाला. परीक्षा विभागाने पुन्हा 10 जानेवारीला परीक्षा आयोजित केली. 10 जानेवारी 2024 रोजीच्या परीक्षेत पुन्हा गोंधळ झाला. या परीक्षेमध्ये देण्यात आलेल्या प्रश्नपत्रिका पेपर सेट सी आणि डी हे सील नसल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केला. विद्यार्थ्यांनी पेपर फुटला असल्याची तक्रार केली. या घटनेनंतर पुन्हा गोंधळ निर्माण झालाय. विद्यार्थ्यांनी जी प्रश्नपत्रिका स्वीकारलीच नाही आणि पेपर सोडवला नाही तरीही परीक्षा पूर्णत्वास गेली कशी? परीक्षा सुरळीत पार पडली कशी? हा प्रश्न आता विद्यार्थी उपस्थित करत आहे. प्रशासनाने वारंवार केलेला चुकीचा भुर्दंड आम्ही का सहन करावा अशी भूमिका संशोधक विद्यार्थ्यांनी घेतली आहे.
तर शासनाचीच धोरण हे आहे की तुम्ही मास्टर डिग्री पूर्ण केल्याशिवाय तुम्ही PhDला ॲडमिशन घेऊ शकत नाही. आज मास्टर डिग्री पूर्ण होता करता आमचे 25-26 वय उजाडलं जातं आणि 25-26 वय झाल्यानंतर पुन्हा एक वर्ष आम्हाला संशोधन परीक्षेच्या प्रवेशासाठी एक वर्ष आम्हाला त्या प्रक्रियेसाठी घालवावा लागतो आणि त्यानंतर मग आमचं 27-28 वय होतं. या वयाच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर आम्हाला sarthi संस्थेकडनं एक प्रवेश परीक्षा घेतली जाते. ती प्रवेश परीक्षा sarthi संस्था पुणे विद्यापीठाला घ्यायला सांगते. पुणे विद्यापीठ ती परीक्षा घेतं. त्याचा पहिल्यांदा जेव्हा पेपर होतो तेव्हा पुणे विद्यापीठ पेपर झाल्यानंतर विद्यार्थी ज्यावेळेस त्या परीक्षेला विरोध करतात त्यावेळेस पुणे विद्यापीठ म्हणतं की हो हो, आमच्याकडनं 2019ची प्रश्नपत्रिका जशीच्या तशी टाकण्यात आली, त्यामुळे ही परीक्षा रद्द. पुन्हा या sarthi संस्था, barti संस्था, mahajyoti संस्था एकत्रित येऊन पुन्हा नवीन निकष धोरणं काढतात की पुन्हा परीक्षा घेतल्या जाईल. त्याची पुन्हा परीक्षा होते. पुन्हा परीक्षा झाल्यानंतर त्या परीक्षेमध्ये पुन्हा घोळ होतो, जसा की कालच्या परीक्षेमध्ये झाला की 10 जानेवारी 2024च्या परीक्षेमध्ये यांनी प्रश्नसंच सी आणि डीला सीलच केलं नाही. आता या गोष्टी आम्ही पुन्हा sarthi संस्थेकडे घेऊन जातो किंवा विद्यापीठाकडे घेऊन जातो तेव्हा ते सर्रासपणे एकदम बिनधास्तपणे मान्य करतात की हो हो, आमच्याकडनं ते सील झालेलंच नाही आहे, आमच्याकडनं ती चूक झालेली आहे.
शिक्षणाने देश बळकट होईल, परंतु या ठिकाणी आज जर पाहायला गेलं तर 3-3 वेळा परीक्षा घेऊन सुद्धा विद्यार्थ्यांना न्याय भेटत नाही. आज प्रामाणिकपणे संशोधन करतोय, पण संशोधन करत असताना मला फेलोशिपची साथ पाहिजे होती, परंतु ती वारंवार डावलली जाते. शासनाच्या चुका आमच्या पदरी पडतात, कोणाकडे मागायच्या हो?
मार लागतोय खरा, परंतु जायचं कोणाकडे? सातत्याने मी प्रयत्न करतो की आम्हाला फेलोशिप द्या, सरसकट मागणी करतोय, वारंवार त्या गोष्टी फिरून जातात. आज जे आई वडील शेतामध्ये काम करतात त्यांना वाटतंय की माझा मुलगा मोठा झाल्यानंतर शिकेल, PhD करेल आणि भारताला काहीतरी घडवण्याचं काम करेल. अहो, स्वामी विवेकानंद आम्ही आदर्श मांडल्यानंतर आज त्यांचीच दिशा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. परंतु आज जे शासन आमच्यापाशी हेळसांड करते, आम्हाला कळकळीची विनंती या ठिकाणी सरकारकडे आहे की आमची जी मागणी आहे ती मान्य करा, ज्याने नाहीतर मला PhD सोडून द्यावं लागेल आणि पुनश्च एकदा परत शेतामध्ये काम करावं लागेल. हीच माझी दयनीय अवस्था आहे.
पुण्यावरनं आलेली आहे पेपरसाठी. महाज्योतीचा आमचा CETचा पेपर होता. हा पेपर आम्ही दुसऱ्यांदा देतोय. पहिल्यांदा असाच या परीक्षेमध्ये गोंधळ झाला होता. 2019चा paper as it is same copy paste आम्हाला आला होता आणि आतासुद्धा या परीक्षेमध्ये गोंधळच झालेला आहे. A B C D असे पेपर सेट असतात. C आणि डीला सील नसल्या कारणामुळे आमच्या बरेचसे विद्यार्थी हे परीक्षेला मुकले आहेत आणि आम्ही देखील काही लोक असे आहोत की परीक्षा देऊ नाही शकलो. तर आम्हाला ह्या परीक्षेला येण्यासाठी खूप मोठा स्ट्रगल करत इथपर्यंत यावं लागतं. ॲक्च्युली आम्ही ऑलरेडी नेट, सेट, पेट ह्या सगळ्या परीक्षा देऊन गेलेलो आहोत. तर आता आम्हाला आमच्या काय असं मूल्यमापन करणार आहेत हे परीक्षा घेऊन माहीत नाही. आणि ह्या परीक्षेचा भोंगळ कारभारामुळे आम्हाला आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळाच त्रास सहन करून आम्हाला इथपर्यंत यावं लागतं.
विद्यार्थ्यांची पूर्वपरीक्षा घेणारे, त्यांना फेलोशिपसाठी लायक ठरवणारे प्रशासनच या परीक्षेत नापास झालेले आहे. उच्च शिक्षण घेऊन सेट, नेट, पेट अशा परीक्षा उत्तीर्ण करून देखील संशोधक विद्यार्थ्यांना या परीक्षेचा असा मनस्ताप सहन करावा लागत आहे. परीक्षेचा तारीख पे तारीख हा खेळ करून संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्याची मागणी आता विद्यार्थी करू लागले.